सहा प्लेयर्स हा आहे BCCIनं सगळ्या IPL टीम्सला यंदाच्या रिटेन्शनसाठी दिलेला आकडा. याआधी मेगा ऑक्शनसाठी टीम्स प्रत्येकी 4 प्लेयर्स रिटेन करू शकत होत्या आणि यावेळी फ्रँचाईजनं मागणी केली आणि हा आकडा वाढवण्यात आला, ते सुद्धा थेट 2 न. 5 इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेले प्लेयर्स आणि एक अनकॅप प्लेयर अशी सिस्टीमही लावून देण्यात आली. त्यात एखादा भारतीय प्लेयर मागची 5 वर्ष इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेला नसेल, BCCIच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नसेल तर त्यालाही अनकॅप प्लेयर म्हणून खेळता येणार आहे. यावेळी ऑक्शनमध्ये खर्च करायला 120 कोटींचं लिमिट आखून देण्यात आलंय. यावरून अंदाज लावता येईल की फ्रँचाईजची 6ही बोटं तुपात आहेत. पण याच तुपामुळे विषय अजीर्ण होऊ शकतोय, कारण 6 प्लेयर्सला रिटेन करायची ऑफर देऊन BCCIनं कित्येकांचं टेन्शन वाढवलंय. त्यात पहिला नंबर लागतोय मुंबई इंडियन्सचा. मागच्या IPLला मुंबईनं लाखाचे 12,000 कसे केले सगळ्या जगानं पाहिलं. त्यात मुंबई इंडियन्स सगळ्यात शेवटच्या पोझिशनवर थांबली. त्यामुळे हे सगळं उट्ट भरून काढण्याचा चान्स मुंबईला या सीझनमध्ये मिळेल असं बोललं जात होतं. पण यंदा मुंबईकडे चान्स आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. IPLच्या नव्या नियमामुळे मुंबईची कशी गोची झाली आहे? रोहित आणि हार्दिक पैकी एकालाच टीममध्ये ठेवण्याची वेळ मुंबईवर येईल का? आणि आली तर डाव कुणावर खेळला जाईल? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. आधी बघू IPLच्या यंदाच्या सीझनसाठी रिटेन्शनचे नियम नेमके काय आहेत. तर 6 प्लेयर्सला रिटेन करायची संधी असली तरी प्राइस स्लॉट मात्र वेगवेगळे ठेवण्यात आलेत. पहिल्या प्लेयरसाठी 18 कोटी, दुसऱ्या प्लेयरसाठी 14 कोटी, तिसऱ्या प्लेयरसाठी 11 कोटी, मग चौथ्या प्लेयरसाठी 18 कोटी, पाचव्या प्लेयरसाठी 14 कोटी, असं सगळं गणित. आणि सहावा प्लेयर जर अनकॅप प्लेयर असेल तर त्याच्यासाठी 4 कोटी. आता प्लेयर्स जास्त ठेवता येत असले तरी कॉम्बिनेशन लावताना कसरत करावी लागणार आहे. मग ही कसरत सगळ्याच टीम्सला करावी लागणार हे नक्की असलं तरी चर्चा एकट्या मुंबई इंडियन्सचीच का होतीये? तर मागच्या मेगा auction नंतर विखुरलेल्या मुंबई इंडियन्सला अजून तरी सावरता आलेलं नाही. 2022च्या मेगा ऑक्शनला त्यांनी रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव आणि कायरन पोलार्ड या चौघांना टीममध्ये ठेवलं. पण या नादात hardik pandya गुजरातकडे गेला, कृणाल पंड्या लखनौकडे गेला. ईशान किशनला पुन्हा टीममध्ये घेण्यासाठी 15.25 कोटी रुपये मोजावे लागले. मेन प्लेअर सोबत नसल्यानं मुंबईला चॅम्पियन्सचा टॅग मिळवता आला नाही. त्यात 2024च्या IPLला त्यांनी हार्दिकचं कार्ड खेळून बघितलं, पण तेही वर्कआउट झालं नाही. 2020 नंतर चेन्नईनं 2 IPL जिंकल्या, पण मुंबईची पाटी मात्र कोरी आहे. IPL मध्ये स्टार व्हॅल्यूला जितकी किंमत आहे तितकीच ब्रँड व्हॅल्यूला सुद्धा आहे आणि ही ब्रँड व्हॅल्यू जिंकल्याशिवाय बूस्ट होत नाही. मुंबईच्या मॅनेजमेंटनं हार्दिकवर खेळलेला डावही चॅम्पियनशिप जिंकण्यासाठीचाच होता. रोहित कॅप्टन म्हणून फारसा चालला नव्हता, त्याचा बॅटिंग फॉर्मही ढेपाळला होता. हेच hardik pandya गुजरातकडून खेळताना रन्स करत होता. एकदा ट्रॉफी उंचावली, एकदा फायनलला सुद्धा नेलं. त्यामुळं हार्दिक प्लस वाटत होता, पण हीच गोष्ट त्याला मुंबई इंडियन्स कडून करता आली नाही. IPLच्या कुठल्याही टीमसाठी परफॉर्मन्स, ब्रँड व्हॅल्यू या सोबतच आणखी एक गोष्ट महत्वाची असते, PR.
पब्लिक रिलेशन्स, लोकांचा मिळणारा प्रतिसाद, सोशल मीडिया रिॲक्शन्स, ग्राउंडवरची गर्दी या सगळ्याचं कनेक्शन टीमच्या आर्थिक गणितांशी लागतं. हेच कनेक्शन मुंबईच्या बाबतीत मागच्या IPL ला गणलं होतं. त्यात रोहितनं देशाला आपल्या कॅप्टन्सीमध्ये वर्ल्ड कप जिंकून दिला, त्याचं नेतृत्व सिद्ध झालं. हार्दिकनं वर्ल्ड कपमध्ये चांगला परफॉर्मन्स केला, लास्ट ओव्हर टाकून मॅच जिंकवली, तोही बादशाह ठरला. पण या राड्यात अडकली मुंबई इंडियन्सची मॅनेजमेंट. आता मुंबईकडे असलेले स्टार प्लेयर्स कोण? तर hardik pandya, rohit sharma, Jasprit बुमराह आणि सूर्यकुमार यादव. नव्या नियमानुसार मुंबई इंडियन्स या चौघांना ठेवून आणखी 2 प्लेयर्स आपल्याकडे ठेवू शकते. पण डाव अडचणीचा ठरतो प्लेयर्सला स्लॉट ठरवून देताना. मागच्या मेगा ऑक्शनला रिटेन केलेल्या कुठल्या प्लेयरला किती पैसे द्यायचे यावरून इगो क्लॅशेस झाल्याची चर्चा होती. पण यंदा 6 प्लेयर्स आणि 6 वेगळे स्लॉट तयार करण्यात आलेत. हार्दिक कॅप्टन आहे हे गृहीत धरून त्याला 18 कोटींचा स्लॉट देता येऊ शकतो. पण मग रोहितला 14 कोटींचा स्लॉट दिला तर रोहितचं महत्व कमी केल्याची टीका मुंबई इंडियन्सवर होणार. मागच्या वर्षी हीच टीका झाली आणि मुंबई इंडियन्स अडचणीत सापडली. त्यामुळं हार्दिक प्लस आणि रोहित मायनस असं करता येणार नाही. यात हार्दिक मायनस आणि रोहित प्लस असं केलं तरी स्टँडिंग कॅप्टनला मागे ठेवण्याची रिस्क आहेच. यात अडचण वाढवणारी दुसरी गोष्ट म्हणजे बुमराह आणि सूर्याचा क्लेम. मागच्या सीझनला जेव्हा हार्दिक पंड्याला कॅप्टन्सी मिळाली तेव्हा रोहित शर्माकडून कुठलं स्टेटमेंट यायच्या आधी, कुठली रिॲक्शन समोर येण्याच्या आधी जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादवच्या इंस्टाग्राम स्टोरीज चर्चेत आल्या होत्या. बुमराह सुरुवातीपासून फक्त मुंबई इंडियन्स कडून खेळला, तर सूर्या मूळचा मुंबईचा जो मुंबई इंडियन्स मध्ये पद्धतशीर सेटल झाला. पण या दोघांना कॅप्टन्सी देण्याऐवजी मुंबईच्या मॅनेजमेंटनं हार्दिकला बाहेरून आणलं, मोठा व्यवहार केला. यामुळेच दोन गट पडल्याच्या चर्चांना उधाण आलं. त्यानंतर बुमराहनं T20 world cup मध्ये प्लेअर ऑफ सिरीज जिंकून दाखवलं. सूर्यानं फिटनेस आणि खेळाच्या जोरावर भारताच्या T20 टीमची कॅप्टन्सी मिळवली. कोहली आणि रोहितच्या रिटायरमेंट नंतर बुमराह भारताच्या T20 टीमचा मेन प्लेअर आहे आणि सूर्या कॅप्टन. हार्दिकच्या हातून कॅप्टन्सी निसटली आहे. त्यामुळं 18 कोटींच्या पहिल्या स्पॉटसाठी रोहित आणि हार्दिक पेक्षा मोठा क्लेम बुमराह आणि सूर्याचा असेल. आता असं समजू की मुद्दा तापायला नको म्हणून रोहित आणि हार्दिक दोघांना 18 कोटी देऊन सेटल केलं तर गणित इथं अडतं की मुंबईला 5 प्लेयर्स रिटेन करावे लागतील. कारण 18 कोटींचा चौथा स्लॉट बुक करायचा असेल तर 11 कोटींचा तिसरा प्लेअर ठेवावा लागणार. टॉप 4च्या व्यतिरिक्त तिलक वर्मा किंवा इतर दुसरा ज्युनियर प्लेअर टीम मध्ये येणार. टॉप 4 मधल्या चौथ्यासाठी पुन्हा 14 कोटी खर्च होणार. पण यामुळे डॅमेज काय होऊ शकतं तर टीमला खर्च करण्यासाठीचं लिमिट आहे 120 कोटी. जर 5 प्लेयर्स रिटेन करायचे ठरवले तर यातले 75 कोटी जागेवर मायनस होतात. उरलेल्या 45 कोटींमध्ये सगळी टीम उभी करावी लागते, फक्त कोरच्या जीवावर डाव खेळून. त्यामुळं मुंबईसाठी यात रिस्क आहे का तर 100%. मग यात ऑप्शन काय उरतो तर पहिलं ऑप्शन हार्दिक शिवाय पुढे जाणं.
हार्दिकसाठी जवळपास 100 कोटींचं डील झाल्याच्या बातम्या आल्या होत्या, पण मुंबईला त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसला नाही. त्यात आणखी एक प्रश्न उभा राहिला तो हार्दिकच्या फिटनेसवर. याआधीही हार्दिकला फिटनेसमुळे मॅचेस किंवा सीझन मिस करावे लागलेत. त्यामुळं लॉंग टर्मसाठी हार्दिक पंड्यावर डाव खेळायचा असेल तर मुंबई इंडियन्सला त्याच्या फिटनेसची रिस्क घ्यावी लागणार आहे. त्यात हार्दिकचं टीममध्ये बुमरा असताना स्वतः पहिली ओव्हर टाकणं, बॅटिंगला खालच्या नंबरवर येणं या गोष्टीही दुर्लक्षून चालणाऱ्या नाहीत. त्यामुळं हार्दिकला बाजूला ठेवून स्काय किंवा बुमरावर कॅप्टन्सीचा डाव मुंबई इंडियन्स खेळू शकतं. स्काय आणि बुमराच्या रूपात त्यांना लॉंग टर्म ऑप्शन्सही तयार होतात. पण जर हार्दिकला एका सीझनच्या अपयशानंतर बाजूला बसवायचं होतं तर मुंबईनं रोहितला बाजूला ठेवायची रिस्क घेतलीच नसती. साहजिकच मुंबई हार्दिकवर डाव खेळण्याची शक्यता जास्त आहे. आता येतो ऑप्शन 2, रोहित शिवाय पुढे जाणं. इथं मुंबईला द्यावा लागणार रिस्पेक्ट. सूत्रांच्या आधारे नुकतीच एक बातमी देण्यात आली होती. मुंबई इंडियन्स रोहित शर्माच्या फ्युचरबद्दल स्वतः रोहित शर्माशी चर्चा करणार. मागच्या वेळी IPL ला मुंबईवर टीका झाली कारण रोहितला एक इंस्टाग्राम पोस्ट टाकून कॅप्टन्सीवरून काढण्यात आलं होतं. आता रोहितचं T20 internationals मधून रिटायर होणं, IPL मध्ये फॉर्मचं गणित नसणं आणि रोहित पुढच्या 3 वर्षांसाठी खेळणारा पर्याय नसणं या गोष्टी रोहितला निगेटिव्ह जाऊ शकतात. साहजिकच 18 कोटींचा स्लॉट रोहितसाठी बसणार नाही किंवा मुंबईला एक शेवटचा डाव खेळायचा असला तर तो रोहितसाठी नसेल. पण अर्थातच हे सगळं करताना मुंबईला रोहित शर्माचं स्टारडम विसरून चालणार नाही. त्यांना मुंबईची टीम उभे करण्यात दिलेलं योगदान विसरून चालणार नाही. डाव सांगायला सोपा असला तरी टाकायला अवघड आहे. थोडक्यात मुंबई इंडियन्सला रिलीफ हवा असताना त्यांच्यासमोर कोडा आहे. वजीर निवडायचं, प्यादे टिकवून ठेवायचं आणि चेकमेट न होण्याचं. तुम्हाला काय वाटतं, मुंबई इंडियन्स नेमकं काय करेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.